ओ भया, 34 भाकरी, 7-8 प्लेट mutton लावा की.
बरं बरं, ठीक आहे, आणतो. एवढं पण?
अरे जा आण, तुला काय करायचंय?
8 नंबर टेबल, पहिल्या 30 आणि आत्ताच्या 5.
भाकरी तरी किती द्यायलास तू? कोण आहे ते इतकं खायला लागलं?
ती कोण आलंय का माहित नाही, पण लय खायला ती. आताच्या 5.
थांब बरं, बघू दे कोण आहे तर मला.
चला.
अरे ते उदगीर बिदगीरचं तर नाही ते.
काय की बुवा, ते तुम्ही बघा येऊन आता.
बर.
गोदड पांघरून आलंय त्या.
गोदड बागरून आलंय. चल बर. ए, कोण आहे ना? ए अरे, 30-35 भाकरी खाणार कोण आहे? R R R R R, हे तर उदगीरचं आहे हे. अरे दर आठवड्याला माझी राख लावायला हे प्रत्येक रविवारी घ्यायला बाहेर.
चला बाहेर काढा, चला बाहेर.
अरे बाबा, तू काय येऊ नको रे बाबा.
अ बा, बाहेर वा. यांना वडा, अ बॉडीगार्ड वडा यांना.
दमा दमा, हा घ्या.
किती इतक्या भाकरी खातात?
अरे दे, लय भाकरी खायला दे.
हा, चला बाहेर वा, यांना बाहेर काढा यांना.
हॉटेलची काढा बाहेर, लय खायला लागले ते, काढा बाहेर.
त्याला पुन्हा येऊ देऊ नका बाबा हॉटेलमध्ये.
ए, हे गाडी, हे गाडी ह्याच्यामध्ये बसव.
अरे चांगला आहे म्हणून येतोय खायला. चादर पांघरून बी बघायलाच माणसं, भाकरी मोजायलाच. लय शान आहेस, कशाला सांगतोस? अरे जा आता, पुढल्या बारीस गाडीत बसून ऑर्डर करतो, तुला दाखवितो. गाडी सुद्धा घेऊ दे ना तुम्ही माझी. अरे जातो ना, माझी गाडी तर काढू दे की.
जा जा जा. अरे जा ना बाबा, चादरी हे पांघरून यायलाच ना, तू लाज वाटा ना खाणे पाहिजे. चादर पांघरून यायला काय? चल निघ, निघ बरं, निघ तू. 35-35 भाकरी खायला लागलास तू.
असं बरं नसतंय.
हा, असंच बरं असतंय, तू निघ.
अरे 2000 डिझेल खाऊ घालून तुझा खाऊ घाल.
अरे 35 भाकरी खाल्ल्या तू.
लवकर.
मायला हे काय अवघड झालं वाय, डबल येणं नाही.